सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वड्डी गावात प्राचीन काळातील मरगुबाई देवीचा चमत्कार की प्रकोप? पूर्वेकडील तोंड झाले ईशान्येकडे, ग्रामस्थांमध्ये खळबळ, बघ्यांची मोठी गर्दी. मिरज तालुक्यातील वड्डी तालुका मिरज गावामध्ये एक अजब आणि दैवी प्रकाराची घटना घडली असून संपूर्ण गावामध्ये यामुळे खळबळ उडाली आहे.
गावातील प्राचीन मरगुबाई देवी मंदिरामध्ये देवीच्या मूर्तीच्या तोंडाचा अचानक झालेला बदल हा चमत्कार मानावा की देवीचा प्रकोप, यावर गावात विविध चर्चा सुरू आहेत. मरगुबाई हे वड्डी गावातील ग्रामदैवत असून मंदिर हे शेकडो वर्षापूर्वीचं असून सध्या मंदिराचे नूतनीकरण व विस्ताराचं काम सुरू आहे. मात्र हे बांधकाम अद्याप अपूर्ण अवस्थेतच आहे. दररोजप्रमाणे आज सकाळी मंदिराचे पुजारी पूजा करण्यासाठी मंदिरात आले असता त्यांना एक आश्चर्यकारक गोष्ट दिसली. गेल्या अनेक वर्षापासून मरगुबाई देवीच्या मूर्तीचं तोंड पूर्वेकडे होतं, मात्र आज सकाळी ते तोंड अचानक ईशान्येकडे वळलेलं दिसलं. ही गोष्ट लक्षात येताच पुजारी आणि मंदिरात उपस्थित भाविक अचंबित झाले. हे वृत्त काही वेळातच गावभर पसरलं आणि पाहता पाहता मंदिर परिसरात भाविकांची आणि ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली. अनेकांनी या घटनेला देवीचा चमत्कार मानलं तर काहींनी याला भविष्यातील कोणत्या तरी संकटाची किंवा बदलाची नांदी म्हणून देवीचा इशारा असल्याचं म्हटलं आहे. मंदिरात विशेष पूजा आणि अभिषेक करण्यात आला असून ग्रामस्थांनी देवीची क्षमा मागण्यासाठी एकत्र येत प्रार्थना केली. संपूर्ण वड्डी गावात या घटनेची मोठी चर्चा रंगली आहे. अनेक भाविकांनी देवीसमोर नतमस्तक होत आशीर्वाद मागितले. काही ज्योतिषांनी व स्थानिक जाणकारांनी यावर अधिक तपास करण्याची गरज असल्याचं सांगितलं आहे. सध्या मंदिर परिसरात भाविकांची सतत गर्दी असून स्थानिक प्रशासनही याकडे लक्ष ठेवून आहे. देवीचा चमत्कार असो वा प्रकोप, वड्डी गावात आज एक अतंभूत आणि रहस्यमय घटना घडल्याचं ग्रामस्थ एकमुखाने सांगत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
नमस्कार, माझं नाव सुधर्म चव्हाण. हे वड्डीतील मरगुबाई मंदिर आहे, म्हणजे सगळ्यात जुना पुरातनकालीन मंदिर आहे. हे देवीचं मंदिर हे स्वयंभू देवी वसलेलं आहे इथं. आणि आज सकाळी पूजा झाल्यानंतर ना 8-8:30च्या दरम्यान सगळे पूजेला इथं असताना म्हणजे थोड्याच वेळात असं पूर्वेला तोंड होतं देवीचं आणि अचानक नंतर ना बघितलं तर ईशान्य कोपऱ्यात देवीचं तोंड पुरलेलं आहे. आणि हे काय देवीची महिमा आहे का देवीचं कोप आहे गावावर, हे काय देवीच जाणं.